शेतकरी बांधवांनो, आज सायखेडा कारखाना हे 21 शुगर्स युनिट क्रमांक 2 ची पूर्ण शेतकीची टीम इथं उपस्थित आहे आणि आज आदरणीय गडदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये आम्ही हे सगळे प्लॉट जे आहे ते इन्स्पेक्ट केलेले आहेत. तर या ठिकाणी एक तरुण उद्योजक आहेत ज्यांनी पाडेगाव संशोधन केंद्र आणि कोइंबतूर संशोधन केंद्र जे आहे आपलं, तर त्या ठिकाणून जे आहे ते मूलभूत बेणं जे आहे ते त्यांनी खरेदी केलेलं आहे. काही ठिकाणी त्यांनी टिश्यू कल्चरचं सुद्धा रोप जे आहे ते खरेदी केलेलं आहे आणि त्याची लागवड इथं केलेली आहे. तर ह्या मूलभूत बेण्यापासून जी काही तयार झालेला आता हा जो काही ऊस आपल्या पूर्ण इथं जे काही दिसत आहे तर हा फाउंडेशन आहे, फाउंडेशन ऊस आहे आणि ह्याच्यापासून आता त्यांनी जे आहे ते पुढं परत रोप तयार करायचं जे आहे ते नियोजन करणार आहेत. तर या ठिकाणी फुले ऊस 15006, त्याच्यानंतर ही इकडची ही व्हरायटी आहे. पुन्हा हे बाजूला जे काही आपण पाहतोय तर हे फुले ऊस 15012 आणि त्याच्यानंतर पलीकडे जे आहे ते CO 86032, त्याचप्रमाणे CO 18009, त्याचप्रमाणे इकडे कोपऱ्यामध्ये आणि एकदम पलीकडच्या साईडला जे आहे ते फुले ऊस 13007, त्या सगळ्या व्हरायटीज जे आहे ते इथं प्लांटेशन त्यांनी केलेलं आहे.
कोइंबतूर 14-12 14.
हो, आणि दुसरा विषय आणखीन कोइंबतूरून जे काही आणलेले रोप आहेत तर ते 14012 ही सुद्धा व्हरायटी इथं आहे. तर ह्या सगळ्या सांगितलेल्या व्हरायटी ह्या कारखान्यासाठी शिफारसीत आहेत आणि आपल्या भागासाठी जे आहे ते शिफारस असलेल्या जाती आहेत. आता बऱ्याच ठिकाणी काय झालेलं आहे, पाऊस उशिरा झालेला आहे, त्याच्यामुळे दुसरं काही पीक पद्धती आता शेतकरी अवलंब करणार नाहीत. आपल्या गोदा पट्ट्यामध्ये जर पाहायला गेलं तर बऱ्यापैकी बंधारे सगळे आता भरलेले आहेत तुडुंब, त्याच्यामुळं काही शेतकरी आडसाली ऊस लागवडीचं नियोजन करणार असतील किंवा पुढं जे आहे ते पूर्व हंगामी ऊस लागवडीचं नियोजन जर करणार असतील तर त्या शेतकऱ्यांना दर्जेदार उत्कृष्ट उत्पादन देणाऱ्या आणि रिकव्हरी असणाऱ्या ह्या व्हरायटी इथं उपलब्ध आहेत. ज्या शेतकऱ्यांना ह्या ऊसापासून तयार झालेलं रोप खरेदी करून लागवड करायची आहे त्यांनी संबंधित जे काही नर्सरी चालक आहेत तर त्यांच्याशी आपण संपर्क साधू शकता. मी त्यांना विनंती करेन की तुमचं पूर्ण नाव, तुमचं नर्सरीचं ठिकाण, गावाचं नाव सांगा आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार, मी सुनील हनुमंतराव यादव. माझी पसायदान ऊस रोपवाटिका आहे आणि ही गावाचं नाव आहे शिरोरी, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. माझा मोबाईल नंबर आहे 940 9404586240.
ओके. तर ज्या शेतकऱ्यांना आता पुढे ऊस लागवडीचं नियोजन करायचं आहे, कारण की आपण बघतोय आपल्या ह्या सगळ्या परिसरामध्ये 62 175 म्हणजे महाराष्ट्र शासनानं बॅन केलेली जात, ज्याच्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याचं नुकसान होतंय. मागचे खोडवे सगळे नेस्तनाबूत करावं लागले अक्षरशः, म्हणजे 50% जास्त प्रमाणामध्ये चाबूक कानी आल्यामुळं तिथं ऊस तयार झाले नाही आणि शेतकऱ्याचं नुकसान होत आहे. त्याचप्रमाणे आता 92005 नावाने जी काही व्हरायटी आपल्याकडे आलेली त्याच्यामध्ये सुद्धा पोक्काबोंग आणि इतर प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणामध्ये दिसत आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारच्या ऊस जातीची लागवड टाळून ह्या ज्या शिफारसीतल्या आणि कुठल्याही प्रकारचा रोग किडीचा प्रादुर्भाव न होणाऱ्या ऊस जाती जी आहे ते आपण लागवड करायची आहे. त्याच्यामुळं त्याच्यासाठी लागणारं बेणं किंवा रोपं जे आहे ते या संबंधित नर्सरी चालकांकडे आपण संपर्क साधून त्यांच्याकडून जे आहे ते आपण खरेदी करू शकता.
नर्सरी किती चालू ते जे सांगा ना.
आता तुमचं नर्सरी रोप तयार करायचं बुकिंग कधीपासून घेणार आहेत आणि कधीपासून रोप वाटप करणार आहे तुम्ही?
बुकिंग आपण ऑगस्टपासून म्हणजे पुढच्या महिन्यापासून सुरू करणार आहेत आणि रोप तयार करायला आपण 1 सप्टेंबरपासून सुरू करणार आहेत आणि तयार केलेले रोप ऑक्टोबर महिन्यापासून वितरण होतील.
बर,
आणि सगळे वाहन सोय आहे, कॅरेट, ट्रे, कोकोपीट आणि बीज प्रक्रियेसाठी बाहेरचे चांगले प्रोडक्ट वापरलेत आपण.
तुमच्याकडे सगळी सोय आहे, वाहनाची सोय आहे, ट्रेची सोय आहे. ओके.
आणि भेसळ होऊ नये, दोन व्हरायटी एकत्र होऊ नये.
हा महत्वाचा विषय, भेसळ होऊ नये म्हणून याची बघा आता हे सगळं एवढं जे काही पॅच आपल्याला दिसतोय, एवढा मोठा पॅच प्रत्येक व्हरायटीच्या नंतर त्यांनी सोडला. हे एक प्रमुख वैशिष्ट्य ह्यांचं आहे की एवढं रान क्षेत्र सोडलंय का तर इकडचा दुसरा ऊस ह्याच्यामध्ये घुसू नये किंवा लेबर आता म्हणजे थोडंसं शिकलेले नसतात, मग अशा परिस्थितीमध्ये एखाद्या वेळेस मालक बाहेर कुठेतरी गेले आणि तोडून बेणं आणा असं जरी सांगितलं तर इथं म्हणजे शिकले नसलेले लोकांना सुद्धा इझी गोईंग मध्ये कळतं किंवा हा प्लॉट झाल्याच्या नंतर इथं मोठं अंतर आहे, म्हणजे इथलं जे आहे ते इथून पुढे जात बदल झालेली आहे, वेगळी जात आहे.
काढा साईड बाहेर फोन करतो. आम्ही बरोबरच आहे तुम्हाला करतो इथं. नाही नाही, चालेल, व्हिडिओ शूटिंग.
तर त्या पद्धतीने इथं भेसळ सुद्धा होणार नाही ह्याची सुद्धा त्यांनी काळजी जी आहे ते प्रॉपर घेतली आहे. शास्त्रशुद्ध पद्धतीने त्यांनी रोपं जे आहे ते तयार करतात. त्याच्यामुळे निश्चित शेतकऱ्यांनी यांचं जे आहे ते संपर्क साधून रोप लागवडीसाठी जे आहे ते आपण त्यांच्याकडून नियोजन करून घेऊ शकता.